ते पाऊस पडतोय ना?
हम्म. छान वाटते ना?
हम्म.
नमस्कार मित्रांनो, Sunbai Sugran आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बाहेर छान पाऊस सुरू झालेला आहे आणि अशा सुंदर वातावरणात कांदा भजी आणि फक्कड चहा घेण्याची इच्छा कोणाला नाही होणार.
आणि मला बटाटा भजी आवडते.
घ्या, बटाटा भजीची पण फरमाईश आलेली आहे.
मला बघितलं.
बघून इच्छा झाली. थोडी चटणी लागू दे त्याला, खूप टेस्टी चटणी आहे ही. मी पण ट्राय करतो. कशासोबत खाऊ? ह्याच्यासोबत?
आता मी ह्याच्यासोबत ट्राय करते.
क्या बात आहे यार. पावसाळ्यामध्ये भजी, शेंगदाण्याची चटणी आणि सोबत पुदिना चटणी, अप्रतिम कॉम्बिनेशन.
पप्पा, पप्पा, आता मी हे दोन्ही पण घेऊ.
म्हणजे मी काय आणि कसं वर्णन करू, I can't explain. तर मित्रांनो, भजी बनवण्यासाठी आपण घेतलेले आहे चार मोठे कांदे, हिरवी मिरची तिखटवाली आणि कोथिंबीर.
हिरवी मिरची अशी बारीक बघून घ्यायची आहे, म्हणजे एकदम कोवळी, जास्त जून नाही घ्यायची आहे, म्हणजे ही खाताना असं तिखट नाही लागणार जास्त.
ओके.
असे पातळ पातळ काप करायचे. आता कांदा मोठा आहे त्याच्यामुळे आपल्याला याला सेंटरमधून असे आडवे कापायचे. आणि या मिरच्या अशा फक्त दोन भाग करायचे, कारण प्रत्येकाला तिखट आवडतीलच असं नाही. त्यात आता कांदा कापून झालाय, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर खूप महाग झाली आहे, आणि अशा प्रकारे बारीक कापून घ्यायची. हे मी घेतले दोन चमचे तांदळाचं पीठ आणि हे दोन मोठ्या वाट्या बेसन पीठ, ओवा एक चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर, हे चवीनुसार मीठ आणि सुयोगसाठी बटाटा भजीसाठी बनवलेले हे बटाट्याचे काप, जे की मी पाण्यात कापून ठेवलेत.
का
आधी आपण हे जे कापलेले कांदे आहेत ते असे हाताने कुस्करून टाकायचे याच्यामध्ये, म्हणजे ते त्याचे लेअर सुटतील अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे आपण त्याचे लेअर काढून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण हे चवीप्रमाणे जे मीठ घेतले ते टाकूया, कारण मिठाने कांद्याला पाणी सुटतं. मग आपल्याला थोडं बेसन पीठ ॲड करताना लक्षात येईल किती प्रमाणात त्याच्यात मी पाणी बसेल. कांदा रडवतोय, कांद्याला पाणी सुटले. आता आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करूया. थोडं थोडं करून ते ॲड करायचं, लागेल तसं त्याच्यामध्ये घालायचं बेसन पीठ. हे असं, हे बघा, कांद्याला पाणी होतं म्हणून मला काही पाणी ॲड करायची गरज नाही लागली. अशा पद्धतीने जर कांदा भजी बनवली ना तर कांदा भजी एकदम कुरकुरीत बनतील. आता अजून थोडंसं बेसन पीठ. आणि ही आपली टिप्स, कांदा भजी करताना त्याच्यामध्ये जर तांदळाचं पीठ तुम्ही घातलं तर कांदा भजी कुरकुरीत होतात. आणि फक्त बेसन पिठात केली तर ती थोड्या वेळाने नरम पडते. पण बाकी गोष्टी ॲड करूया त्याच्यात. मिरची पावडर, मिरची पावडर फक्त मी कलरसाठी यूज करते. सोडा, ओवा, मिरची आणि कोथिंबीर. आता हे आपण सर्व एकजीव करायचे छान. मिरची पावडरने कांदा भजीला टेस्ट पण छान येते आणि एक वेगळं टेक्स्चर येतं. हळद, हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला बनवायचे त्याचं सारण. पातळ पण नाही आहे आणि जास्त सुक्कं पण नाही आहे. जे हाताला पीठ चिटकले ते आपण चाकूच्या मदतीने काढूया. चाकूची मागची बाजू वापरते मी, याच्याने पटकन निघेल. चुकून वापरायच्या समोरच्या बाजूनं.
एवढं समजतं आम्हाला.
हां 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 तुम्हाला आणि समजते, भाजीत मीठ कमी असेल तर ते तरी समजते का तुम्हाला?
मी तर खात राहतो.
हां, आम्ही मीठ घेतल्यावर तुम्हाला कळतं की भाजीत मीठ कमी आहे.
मला पोट भर मला पोट भरण्याशी मतलब.
ठीक आहे, आता ह्या साईडनं सगळे चाकून लावून हे पीठ आपण याच्यावर लावायचं, कारण प्रत्येक ठिकाणी ना असं साईडला पीठ चिटकलेलं आहे आणि खालच्या बाजूला पण चिटकले थोडं, ते आपण नंतर काढूया. ओके, आता आपण घेऊया सुयोगचे बटाटा भजी बनवायला. तर मी हे एक वाटी बेसन पीठ घेतलंय. हे
काय आहे?
ओवा पचायला हलकं असतं, हे असं हातावर चोळायचं, याचा सेंट जास्त छान येतो तेव्हा.
ओवा.
थोडंसं चवीपुरतं मीठ अर्धा चमचा आणि हे सोडा आपण पाणी टाकून मिक्स करूया.
हम्म.
एकावेळी जास्त पाणी नाही टाकायचं. आणि बटाट्याची भजी बनवताना हे बॅटर थोडंसं घट्ट पाहिजे, म्हणजे तळायला सोपं जातं, नाही तर तेलात सोडल्यावर ना बॅटर एका साईडला आणि बटाटा एका साईडला होतो. असं बनवायचं जेणेकरून त्या बटाट्याला हे बॅटर चिकटलं पाहिजे. थोडीशी कोथिंबीर शिल्लक होती ती याच्या ह्याच्यात टाकते आणि असं बघली त्याला अशी आवडत नाही.
बापरे, इतकी?
आणि असं चमच्याच्या खालच्या भागानं ही याला फेटायची, म्हणजे याच्यातल्या सगळ्या गाठी फुटतात आणि एकदम स्मूथ बॅटर तयार होतं. झालं,
हम्म.
दिसते ना, एकदम स्मूथ अशी वाटते हे बघ.
हम्म.
आणि याची थिकनेस आपल्याला अशीच ठेवायची, म्हणजे जास्त घट्टही नाही झाले आणि जास्त पातळही नाही झाले. याच्यामध्ये आपण बटाट्याचे स्लाइस सोडूयात असे. याच्यावर थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आणि
हे हाताने पण करता येईल ना?
येते करता पण नको, चटके बसतील असं सोडायचं.
सोपं होईल असं मला वाटतं.
मी करेन, पण असं नवीन कोणी शिकत असेल करायला तर चटके बसणारच ना.
हम्म.
असे सोडून द्यायचे. इझी पण आहे, हात पण घाण होत नाहीत, तेलाचा चटकाही बसण्याचा काही चान्स नाही येत.
तेल तापलंय का व्यवस्थित?
हो, असंच पाहिजे, जरा ते फ्राय होतील. जास्त गरम तेल असेल ना तर ते टाकल्याबरोबर जळतील.
सुयोग वाट बघतोय त्याची भजी कधी तयार होतील याची.
हे बघून माझ्याच तोंडाला पाणी सुटलंय आता.
त्याची भजी नाही खायची, तुमचं तुमचं ते कांदा भजी. ओके, एका साईडनं अशा अशा झारणीने ना हे खाली चिकटलेले सरकवायचे फक्त. वाव, हे तर फुललेत मस्त.
हम्म.
हे बघा, जे खाली चिकटले होते ना ते असे चिटकून जातात मग.
वड्यांसारखे फुगलेच हे.
<laughs>
काय रे, काय बघतो?
घे भजी.
खूप भूक लागली?
तेल तेल उडेल बाळा तोंडावरती, जास्त गॅस समोर नाही जायचं. हे काय झाली ना तुझी भजी तयार.
झाली तुझी भनली तयार झाली बाळा.
तू किती खाशील भजी?
सगळे.
सगळे? बापरे, ठीक आहे,
तळली गेली आता ही भजी
व्यवस्थित.
वाटते.
हम्म, आणि खूप क्रिस्प क्रिस्पी झाले आहेत मस्त एकदम, आणि दिसतायत पण ते.
ओके, मग काढायची का आता ही?
हो काढूया, त्याला राहत नाहीये.
तुझ्या दहा तरी चक्रा झाल्या आतापर्यंत.
हम्म,
वाव यार,
टेक्चर पण छान आलंय ना त्याला.
सुपर. असं बघितलं की राहूच राहवतच नाही.
आता हे साईडला ठेवूयात, यातलं तेल उतरेल थोडंफार जे असेल ते. पाणी आपण आधीच टाकलं असतं तर जास्त पातळ झालं असतं ते.
जास्त पातळ पण नाही आहे, जास्त घट्ट पण नाही, बरोबर आहे.
हम्म. तेल गरम आहे. आता या छोट्या छोट्या साईजमध्ये आपण तेलामध्ये हे सोडून द्यायचे आणि गॅस जरा मंद करायचा. ओके.
तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे लगेच फ्राय झाली.
हम्म. जी भजी आपण आधी टाकली होती ती पहिले पलटी करायची.
हम्म.
ही अलीकडची झाली फ्राय.
हम्म. तरी आतमधून कच्ची राहू शकतात, त्यामुळे होऊ द्यायचं, पण जास्त लालसर पर्यंत होईपर्यंत नाही फ्राय करायचं ते.
गॅस आपण स्लो ठेवलेला आहे की फास्ट आहे?
स्लो.
हम्म. खमंग खुसखुशीत अशी कुरकुरीत कांदा भजी रेडी टू ईट. ये रेडी. ये बात, भजी रेडी आहे आपली कांदा भजी.
हे बघा कुरकुरीत.
हम्म, क्या बात आहे.
चला तर राहिली.
आधी बटाटा भजी. बटाटा भजी ॲक्च्युली दोन्हीसोबत छान लागते. वा, हम्म. लाजवाब. पुदिना चटणीसोबत ट्राय करतो. Happy rainy season to all.